फक्त आजच्या या व्हिडिओमध्ये मी खास महिला वर्गासाठी महिलांनी किचनमध्ये कोणते नियम पाळायचे आहेत, महिलांनी किचनमध्ये असताना गॅस जवळ कुठल्या गोष्टी ठेवू नये जेणेकरून त्याचे दोष आपल्याला लागणार नाही किंवा आपल्या घरामध्ये असलेली जी काही बाधा असेल, आपल्या घरामध्ये असलेले जे काही आजारपण असेल, आपल्या घरामध्ये असलेले जे काही संकट असेल, कलह असतील, हे सगळ्या गोष्टी नष्ट होतील आणि त्यासाठी आपल्याला कुठले महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत हे मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्येक महिलेसाठी खास आणि महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण बऱ्याचशा महिलांना ह्या गोष्टी अजूनही माहिती नाही. महिला म्हटली, स्त्री म्हटली की तिचा संबंध सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त किचन सोबतच असतो. कारण जरी ती जॉबला असेल, ऑफिसला असेल, तरी ती सकाळी बाहेर पडताना किचन मधूनच पडते आणि जेव्हा ती घरी येते तेव्हा सगळ्यात आधी ती किचन मध्येच जाते. घरामध्ये बऱ्याच वेळा अनेक गोष्टी घडलेल्या असतात, अनेक गोष्टी घडत असतात, बरेचसे दोष असतात, बराचसा त्रास असतो. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या गोष्टी दूर करण्यासाठी किंवा घरामध्ये सुख, समाधान, आनंद, ऐश्वर नांदण्यासाठी आपल्याला काही गोष्टी नेहमीच घरामध्ये पाळायच्या असतात आणि त्यातल्याच काही गोष्टी प्रत्येक महिला वर्गाने ना किचनमध्ये पाळायच्याच आहेत. बघा, जसं एखाद्या नवऱ्याची प्रगती झाली की त्याच्या बायकोला त्याचं क्रेडिट दिलं जातं. म्हणजे घरातील स्त्री हुशार असते किंवा घरातील स्त्री कर्तृत्ववान असते किंवा घरातील लक्ष्मी, घरातील स्त्री ही लक्ष्मी आहे आणि म्हणून हिच्या नवऱ्याची प्रगती होत आहे. म्हणजे काय, तर नवऱ्याच्या प्रगतीला कारणीभूत जे आहे ते बाईला समजलं जातं. त्याचप्रमाणे जेव्हा नवऱ्याची अधोगती होते, नवऱ्याला अपयश येऊ लागतं किंवा नवऱ्याचे वाईट दिवस सुरू झाले तर त्या दिवसांना देखील बाईलाच म्हणजे स्त्रीलाच दोष दिला जातो. त्यामुळे प्रत्येक बाई महिलेला वाटत असतं की आपल्या नवऱ्याची, आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी, आपल्या घरात सगळं काही व्यवस्थित असावं, सुख समाधान सगळं काही असावं. आणि त्यासाठी जास्तीत जास्त नियम हे एका स्त्रीलाच पाळावे लागतात आणि तिलाच काही गोष्टी पाळल्यामुळे तिच्या घरामध्ये सुख समृद्धी सगळं काही होत असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच काही नियम सांगणार आहे जे प्रत्येक महिलेने पाळायचेच आहेत. बघा, आपल्या घरामध्ये, आपल्या किचनमध्ये, आपल्या आपला जो किचन ओटा आहे ना त्यामध्ये अगदी पहिल्यापासून तुम्ही ऐकले असेल की आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो, माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये असतो. माता अन्नपूर्णा किचनमध्ये वास करत असते आणि जेवढे ती प्रसन्न असेल ना तेवढेच आपल्या घरामध्ये धनधान्याने आपलं संपूर्ण घर संपन्न होऊन जातं. त्यामुळे जर माता लक्ष्मी जर जर अन्नपूर्णा आपल्या किचनमध्ये असेल तर आपल्याला काही महत्त्वाचे नियम पाळणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा ती आपल्या किचनमध्ये असते ना त्यावेळेस आपलं घर धनधान्याने भरलेलं असतं आणि एकदा का ती रुसली तर मग आपल्या घरामध्ये प्रत्येक गोष्टीची कमतरता पडते. बऱ्याच महिलांचा हा अनुभव असेल की घरात काहीच पुरत नाही, ताई घरात काहीच टिकत नाही, महिन्याला सामान भरतो पण पंधरा दिवसात सगळं सामान संपतं.
का संपतं? तर तुम्ही काही नियमांचं उल्लंघन करता. काही लोक महिन्याला हजार रुपयाचं सामान भरतात, दोन महिनेही त्यामध्ये जातात, तरी धनधान्याची कधीच कमतरता नसते, कारण त्यांच्यावरती माता लक्ष्मीचा, अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि हा वास असणं आपल्या घरामध्ये आशीर्वाद असणं खूप महत्वाचं आहे. तर बघा, तुम्ही किचनमध्ये प्रत्येक घरामध्ये, समजा मी नॉनव्हेज खात नसले तरी बाकीचे नॉनव्हेज खातात ना, म्हणजे घरामध्ये मांसाहार हा प्रकार होतोच. जर तुमच्या घरात मांसाहार होत असेल, समजा शाकाहारीच असेल तर अतिशय उत्तम आहे, पण जर मांसाहार होत असेल तर नेहमी मांसाहारची जी भांडी आहेत ती वेगळी ठेवा. मांसाहारची जी भांडी आहेत ती भांडी नेहमी वेगळी असावीत. बरेच लोक असं करतात की ती भांडी एकत्रच असतात. काहींच्या अशाही कमेंट्स येतील की ताई घासलं की संपलं, असं नसतं. देव आहे ते धर्म आहेत, काही शास्त्र आहेत आणि ते आपल्याला पाळायचेच आहेत. मांसाहारच्या ह्याच्यामध्ये आपल्याला कधीच शाकाहारी अन्न बनवायचं नसतं. मांसाहारचं मांसाहारी भांडीही वेगळीच ठेवायची असतात, ती वेगळीच घासून ठेवायची असतात, त्याच्यासाठी घासणीही वेगळीच ठेवा आणि जेव्हा ते स्वच्छ कराल त्यावेळेसही ही भांडी वेगळी ठेवा. शाकाहारी भांड्यांमध्येच शाकाहारी बनवत जा आणि मांसाहारी भांड्यांमध्येच मांसाहारी बनवत जा. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे नेहमी किचन आवरून ठेवायचं. कधीच किचनवरती कुठलीच घाण दिसता कामा नये. म्हणजे ते दिसण्यासाठी नाहीये, तर ज्या किचनमध्ये खूप असं घाण पसरलेली असेल किंवा ज्या किचनमध्ये खूप सामान अस्ताव्यस्त पडलं असेल तर तिथे माता लक्ष्मी कधीच राहत नाही. माता लक्ष्मी त्यांच्यावरती कधीच प्रसन्न नसते, ती नेहमीच त्यांच्यावरती नाराज असते. त्यामुळे लक्षात ठेवा की किचन कधी अस्ताव्यस्त ठेवू नका. काम झालं की सगळं किचन क्लीन करून ते व्यवस्थित ठेवायचा. ओला कचरा असेल तर त्याची लगेच विल्हेवाट लावा. ते ओला कचरा असतो, बऱ्याच महिलांना सवय असते की किचनच्याच बाजूला एखादा डस्टबिन ठेवायचा, त्याच्यावरती ठेवायचा, पण ही पद्धत साफ चुकीची आहे, कारण ते किचन आहे, गॅसचा ओटा आहे, किचनचा आपला ओटा आहे, त्याच्यावरती ओला कचरा कधीच ठेवायचा नसतो. त्याने अनेक दोष लागतात, आपल्या घरामध्ये धनधान्याचा तुटवडा पडतो, आपल्या घरामध्ये धनाची हानी होते. त्यामुळे जर कुठलाही कुठलाही ओला कचरा असेल, राहिलेलं आपलं अन्न थोडंफार असतं, भाज्यांची सालं वगैरे असतात, तर तो कचरा तुमचा मेन डस्टबिन आहे तिथे टाका किंवा बाहेर कुठे जिथे कचरापेटी असेल तिथे नेऊन टाका. ओला कचरा कधीच आपल्या किचनमध्ये ठेवता कामा नये. त्यानंतर समजा गॅस जवळ तुम्ही मीठ ठेवलं तर ते अतिशय उत्तम मानले जातं. म्हणजे मिठाची बरणी, मिठाची जी बरणी असते नेहमी लक्षात ठेवा, मीठ काचेच्याच बरणीत ठेवा. ही मिठाची बरणी जी आहे ती तुम्हाला गॅसच्या शेजारी ठेवायची आहे. उजव्या बाजूला ठेवा, डाव्या बाजूला ठेवा, कुठेही ठेवलं तरी चालेल, मात्र उजव्या बाजूला ठेवलं तर अतिशय उत्तम आहे. गॅसच्या शेगडीच्या बाजूला तुम्हाला मीठ ठेवायचं आहे, साखर ठेवायची आहे आणि तूप ठेवायचं आहे. तिघांपैकी एक जरी बरणी ठेवली तरीही चालेल. जर तुम्ही गॅस शेजारी या तिघांपैकी कुठलीही गोष्ट ठेवलीत किंवा तीनही गोष्टी ठेवल्यात तर तुमच्या आयुष्यात तुमच्या नशिबात असलेला जो शुक्र ग्रह आहे तो शुक्र ग्रह मजबूत होतो. आणि जेव्हा शुक्र ग्रह मजबूत होतो तेव्हा तुमच्या घरामध्ये सुख, समाधान आणि लक्ष्मीची कृपा बरसते. आणि जेव्हा लक्ष्मीची कृपा तुमच्या घरामध्ये बरसते तेव्हा अखंड तुमच्या घरामध्ये लक्ष्मी तर राहते आणि अखंड तुमच्या घरामध्ये पैशांची आवक वाढते.
तुमच्या घरामध्ये सुख सुखाने तुम्ही संपन्न राहाल. तुमचं पूर्ण कुटुंब जे आहे ना ते सुखाने आणि समन सॉरी सुखाने आणि समाधानाने राहाल. तुमच्या घरातील कलह संपतील, तुमच्या घरामध्ये असलेले वाद आहेत ते संपतील, तुमच्या घरामध्ये एकोपा आणि सामंजस्यपणा राहील. जो घरामध्ये एकत्रितपणे असताना राहणं खूप महत्त्वाचं आहे. आपण खूप वेळा टिकवण्याचा प्रयत्न करतो, खूप वेळा एकत्र असावेत आणि त्यासाठी समजूतदारपणा पाहिजे अशा अनेक गोष्टी बोलतो. त्यासाठी हे उपायही तेवढेच महत्त्वाचे आहेत. तुम्हाला वाटत असेल आपल्या घरात एकोपा असावा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी कृपा असावी, आपल्या घरात सुख समाधान असं असावं, तर त्यासाठी तुमच्या किचनच्या बाजूला म्हणजे किचनच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला साखर, तूप किंवा मीठ या तिघांपैकी कुठलीही बरणी ठेवा आणि फरक तुम्ही स्वतःच अनुभवा. आता मी तुम्हाला सांगते किचन जवळ काय ठेवू नये. <clears throat> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच महिलांना सवय असते एखादा छोटा हंडा असो, एखादा छोटा पेला असो किंवा पाण्याची कुठलीही गोष्ट आपण किचनच्या बाजूलाच लावून ठेवतो. का तर स्वयंपाक करताना ते टाकायला बरं पडेल, पाणी त्याच्यामध्ये ओतायला बरं पडेल म्हणून. ही सवय जी आहे ती अतिशय चुकीची आहे, ही पद्धत चुकीची आहे. ही जी गोष्ट आहे ही गोष्ट तुम्ही केल्यामुळे किंवा जर तुम्ही पाण्याचा भांडा हंडा कळशी जर तुम्ही किचनच्या बाजूला ठेवली तर त्याने तुमच्या घरामध्ये अनेक दोष लागतील. तुमच्या घरामध्ये जर तुम्ही हंडा पाण्याने भरून ठेवला म्हणजे थोडासा लांब ठेवला तरी चालेल, मात्र अतिशय जवळ कधीच ठेवायचं नाही. कारण अग्नी अग्नीचा जेव्हा गरमपणा त्या पाण्यामध्ये पडतो तेव्हा धनाचा नाश होतो आणि पैसा जो आहे ना हा पैसा आपला नष्ट होतो. म्हणून अग्नी आणि पाणी कधीही एकत्र ठेवू नये. जर तुम्ही असं काही करत असाल तर ती सवय आत्ताच बदलवा. त्यानंतर तेल तेल जे आहे हे तेल तुम्हाला किचन जवळ किचनच्या शेगडीवर अजिबात ठेवायचं नाही. बऱ्याच महिलांना सवय असते पापड तळले, कुरड्या मिरगुडल्या असं काही तळा तळून झालं, पुऱ्या वगैरे तळून की दोन दोन दिवस ते तेल तसंच ठेवायचं, शेगडीवरच असतं. मात्र जर तुम्ही असं काही केलं तर तुमच्यावरती तुमच्या घरावरती मोठं संकट येईल. बिनकामाच्या तक्रारी तुमच्या आयुष्यामध्ये सुरू होतील, हानिकारक गोष्टी तुमच्या आयुष्यात घडू लागतील. अचानक नोकरी जाणं, व्यवसायामध्ये अचानक अगदी जो धनलाभ होत होता तो धन धनलाभ जो आहे तो तोट्यामध्ये जाणं, अशा अनेक तक्रारी होऊ लागतील. त्यामुळे लक्षात ठेवा, तेल कधीच तुम्हाला जवळपास ठेवायचं नाहीये किंवा दोन ते तीन दिवसांपेक्षा जास्त तेल अजिबात घरात ठेवू नका, कारण ही गोष्ट अजिबात चांगली नाही. आणि त्यानंतरची गोष्ट, तिसरी गोष्ट म्हणजे मनी प्लांटचं रोप. बऱ्याच महिलांना सवय आहे, कुठून ऐकतात माहिती नाही, मनी प्लांटचं रोप आणतात आणि ते किचनमध्ये ठेवतात. तर ही गोष्ट, ही पद्धत चुकीची आहे. त्याची एक विशिष्ट जागा असते. मनी प्लांटचं महत्त्व खूप मोठं आहे आणि ते विशिष्ट जागीच, विशिष्ट दिशेलाच ते असावं. मनी मनी प्लांटचं जे रोप आहे ते कधीच किचनमध्ये असू नये, त्यानेही तुमच्या घरामधील धनाची हानी होईल, मुलांचा चिडचिडपणा वाढेल. किंवा मनी प्लांटचं रोप जर तुम्ही तुमच्या किचनमध्ये ठेवलात ना तर नवरा बायकोच्या कुरबुरी आणि भांडणं कधीच थांबणार नाही. जर तुमच्या किचनमध्ये असं काही असेल तर ते आत्ताच काढून टाका. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरकटी भांडी, उष्टे नाष्टे भांडी. बऱ्याच महिलांना सवय असते की रात्री आता थकलो, कंटाळा आलाय, आता ही भांडी अशीच ठेवते किंवा उद्या सकाळी बाई येईलच ना कामवाली, आता जाऊ दे, आता उद्याच करेल, म्हणून अशीच भांडी अस्ताव्यस्त पडलेली असतात. पण नीट लक्षात ठेवा, रात्री झोपत असताना तुम्हाला तुमचं किचन व्यवस्थित आवरायचं आहे. समजा सकाळी बाई येणार असेल तर तुमची तुमचं जे बेसिंग आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित तुमच्या त्या जाळीमध्ये ती भांडी ठेवून द्या. उष्कटी भांडी किंवा खरकटी भांडी तुम्ही जर किचनमध्ये ठेवली तर त्यामुळे माशा झुरळ बसून तुमच्या आयुष्यामध्ये आजाराच्या अनेक गोष्टी निर्माण होतील. आजारपण याच्यामुळे वाढेलच, मात्र माता लक्ष्मी तुमच्या घरात कधीच प्रसन्न राहणार नाही. माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरातून त्या रात्रीतून निघून जाईल आणि अन्नपूर्णा देवी जी आहे तीही तुमच्या घरामध्ये अजिबात थांबणार नाही. आणि जेव्हा माता अन्न माता लक्ष्मी जेव्हा माता अन्नपूर्णा तुमच्या घरात नसेल तर तुमच्या घरामध्ये धनधान्याचा तुटवडा हा पडतच जाईल. तुमच्या घरात कधीच धन लाभ होणार नाही, कधीच तुमच्या घरामध्ये धनधान्याने घर तुमचं भरणार नाही. त्यामुळे काही गोष्टी तुम्हाला पाळायच्याच आहेत. त्याचबरोबर तवा, कढई ह्या डायरेक्ट पाण्यात टाकू नयेत किंवा त्या डायरेक्ट घासू नयेत, तर ह्या जेव्हा थंड होतील, शांत होतील तेव्हाच तुम्हाला त्या घासायच्या आहेत. त्यामुळे काय होईल, घरामधील जर तुम्ही असं डायरेक्ट बऱ्याच बायकांना सवय असते भाकरी चपात्याचा लगेच तवा बेसिनमध्ये टाकायचा, लगेच घासून टाकायचा, तो थंड झाल्यानंतरच घासायचा आहे. जर तुम्ही या गोष्टी पाळल्या नाही तर तुमच्या घरामधील कलह वाढतील, तुमच्या घरामध्ये अशांती येईल, तुमच्या घरामधील वातावरण अतिशय खराब असेल, तुमची जी मुलं आहेत ती सारखी चिडचिडपणा करतील किंवा घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतील. त्यामुळे ह्या काही किचनमधल्या गोष्टी आहेत ह्या प्रत्येक महिलेला माहिती असल्या पाहिजेत आणि त्या पाळता आल्या पाहिजेत. आतापर्यंत बऱ्याच महिलांना या गोष्टी माहिती नव्हत्या, मलाही आधी या गोष्टी माहिती नव्हत्या, जिथून मला माहिती झाल्या तिथून मी प्रत्येक गोष्ट फॉलो करत आहे. तुम्हालाही ह्या गोष्टी आधी माहिती नसेल, पण आता आपल्या या व्हिडिओमधून बऱ्याच महिलांना ही महत्त्वाची माहिती मिळाली असेल तर आजपासून, आजच्या दिवसापासून, आजच्या रात्रीपासून तुम्हाला या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. कारण तुम्ही या गोष्टी फॉलो केल्याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहील, तुमच्या घरातील सगळ्या कुरबुरी नष्ट होतील, तुमच्या आयुष्यातील सगळी जी काही संकट कलह आहेत ते मिटतील, शत्रुपीडा आहे ती संपेल आणि तुमचं घर सदैव धनधान्याने भरून राहील. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा सदैव वास राहील. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी मी एवढीच प्रार्थना करते की माझ्या प्रत्येक स्वामी भक्तांच्या घरामध्ये धनधान्याचा तुटवडा कधीच पडू दे-, देऊ नका. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या घरी नेहमी सदैव माता लक्ष्मीचा वास असू द्या आणि त्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करा. सदैव लक्ष्मी या सगळ्या भक्तांच्या घरी नांदू देत, एवढीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तुम्ही हे काही नियम पाळलात ना तर देवी माता लक्ष्मीच काय पण साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांचाही वास, महाराजांचाही साथ अखंड तुमच्या घरामध्ये राहील. तर भक्तांनो, मैत्रिणींनो, आजची ही महत्त्वाची माहिती होती, मात्र प्रत्येक महिलेसाठी खूप जास्त महत्त्वाची होती, कारण दैनंदिन जीवनामध्ये आपला सगळ्यात जास्त जवळचा संबंध हा आपल्या किचन ओट्याजवळच असतो, किचन संदर्भातच असतो आणि त्या संदर्भात आपल्याला हे काही महत्त्वाचे नियम आहेत, हे आपल्याला आपल्या आयुष्यात पाळता आलेच पाहिजेत. जसं मगाशी मी म्हटलं की जशी नवऱ्याची प्रगती झाली की त्याचा त्याचं जे क्रेडिट आहे ते महिलेला दिलं जातं की घरातील महिलाच लक्ष्मी आहे, यांची पत्नीच लक्ष्मी आहे आणि त्यामुळे यांच्या घरामध्ये असं असं सुरू आहे. त्याचप्रमाणे जेव्हा घराची अधोगती होते, नवऱ्याची प्रगती थांबते, नवऱ्याची प्रगती खुंटते, तेव्हा महिलेलाच दोष दिला जातो. आणि खरंच घरातील महिला हीच लक्ष्मी असते, त्यामुळे आपल्यालाच काही नियम पाळायचे आहेत, घरातील आपल्यालाच काही गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित ठेवायच्या आहेत, व्यवस्थित करायच्या आहेत, जेणेकरून आपलं घर, आपलं कुटुंब, आपलं आपली मुलं बाळं सगळं काही व्यवस्थित राहील आणि घरामध्ये सगळं काही सुखाचं असेल. तर हे काही जे नियम आहेत ते आपल्याला अखंड म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपल्याला सदैव आपल्याला फॉलो करायचे आहेत.